आम्ही इथनं रेल्वे ट्रॅकवरनं जातो तेव्हा आम्हाला रेल्वेची भीती वाटते, म्हणून खालनं जाताना तर चिखल आणि पाणी असते, म्हणून आम्हाला रस्ता करून द्यावे आणि पाणी काढून द्यावे.
आम्हाला जर रस्ताच नाही, जाणार कुठून? आमची लहान लहान मुलं परगावातून चालत चिखलात येतात आणि रेल्वे क्रॉसिंग करता येत नाही. ब्रिज खालून असा ब्रिज काढलाय की तिथे कमरे इतकं पाणी आणि ती चिखल मिश्रित पाणी, त्या पाण्यात त्यांना जायला येत नाही. रेल्वे ट्रॅक क्रॉस करून जातात आणि यात एक अपघात घडलाय. तसं छोटा मुलगा, शाळकरी मुलगा रेल्वेने उडवला, जो खलास झाला.
तुम्हाला आता नक्कीच प्रश्न पडला असेल, हे नेमकं काय चाललंय? विद्यार्थी रेल्वे ट्रॅकवर का बसले आहेत? त्याचबरोबर त्यांचे पालक सुद्धा रेल्वे ट्रॅकवर येऊन का एवढी मोठी गर्दी केली आहे? सातारा जिल्हा हा क्रांतिकारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यात शाळेचा पहिला दिवस आणि विद्यार्थी थेट रेल्वे ट्रॅकवर जाऊन बसले. विद्यार्थी आणि पालक त्याचबरोबर देऊर आणि बिचुकले गावचे ग्रामस्थ देखील रेल्वे ट्रॅकवर आंदोलनाला बसले. काय कारण आहे विद्यार्थ्यांचं शाळेच्या पहिल्याच दिवशी रेल्वे ट्रॅकवर बसण्याचं? जाणून घेणार आहोत विद्यार्थी आणि देऊर गावचे ग्रामस्थ त्याचबरोबर बिचुकले गावचे ग्रामस्थ यांच्याकडून.
माझे नाव सोहम सतीश पवार, शाळेचे नाव श्री मुदाई विद्या मंदिर देऊर. आम्ही इथनं रेल्वे ट्रॅकवरनं जातो तेव्हा आम्हाला रेल्वेची भीती वाटते, म्हणून खालनं जाताना तर चिखल आणि पाणी असते, म्हणून आम्हाला रस्ता करून द्यावे आणि पाणी काढून द्यावे.
आम्हाला इथनं रस्त्याने जाताना प्रॉब्लेम होतो, इथं पुलाखाली पाणी साठतं, तर आम्हाला रस्ता करून द्या.
मी हंबीरराव कदम, देऊरचा एक शेतकरी. आमच्या आता जीवन मरणाचा प्रश्न आहे. आम्ही पेरण्या करू शकत नाही. आमचं वर्षाच्या चारू हे पीक असतं, हेच पीक आम्ही घेऊ शकत नाही. आम्हाला जर रस्ताच नाही, जाणार कुठून? आमची लहान लहान मुलं परगावातून चालत चिखलात येतात आणि रेल्वे क्रॉसिंग करता येत नाही. ब्रिज खालून असा ब्रिज काढलाय की तिथे कमरे इतकं पाणी आणि ती चिखल मिश्रित पाणी, त्या पाण्यात त्यांना जायला येत नाही. रेल्वे ट्रॅक क्रॉस करून जातात आणि यात एक अपघात घडलाय. तसं छोटा मुलगा, शाळकरी मुलगा रेल्वेने उडवला, जो खलास झाला. असे वारंवार घडू नये म्हणून आमची मागणी आहे की मुलांच्यासाठी चांगला एक रस्ता काढून द्यावा आणि शेतकऱ्यांसाठी परमनंटली सोय करून रस्त्याची द्यावी. सर्व्हिस रस्ता कायम तो पिंपोड हद्दीपासून वाठार हद्दीपर्यंत सर्व्हिस रोड दोन्ही बाजूने काढून द्यावी, ही आमची सर्वसामान्य साधी मागणी आहे, ती यांनी मान्य करावी. धन्यवाद.
News18 लोकलसाठी शुभम पोडके, सातारा.